तर नमस्कार मंडळी, मी स्नेहा पाटील आपल्या सर्वांचं या आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. ते श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करत. तर आजचा व्लॉग हा माझ्या खास मैत्रिणींसाठी आहे आणि आजचाही थंबनेल पाहून तर तुम्ही ओळखलाच असाल. तर खरंच आपण महिला वर्ग किती काटकसर करतो ना, नवऱ्याचे जरी पैसे असतील, त्यांनी आपल्याला घर खर्चासाठी जरी दिले असतील तर त्यातूनही आपण थोडंसं बचत करण्याचा प्रयत्न करतो, थोडं थोडं करून आपण सेव्हिंग करत राहतो. पण काय होतं की कधीतरी असा एखादा अचानक खर्च मोठा येतो की ते सगळे पैसे चुटकीसरशी असे खर्च होऊन जातात आणि मग काय हातामध्ये काहीच उरत नाही. पण मला ही तुम्हाला खास करून गोष्ट सांगायची आहे की सेव्हिंग करणं, पैशांची बचत करणं ही जशी कला आहे, तसे पैसे कमवणं ही देखील एक कला आहे. आणि प्रत्येक महिलेनं मला तरी वाटतं स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे. काहीतरी हातात, मी म्हणते 100-200 का असे ना दररोजचे, तर ते हातामध्ये आलेच पाहिजेत असं मला तरी वाटतं. आणि खरंच एक स्वतःचा एक स्वाभिमान वेगळाच राहतो जेव्हा आपण पैसे कमवतो. चार लोकांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा राहतो, आपला कॉन्फिडन्स वेगळा राहतो आणि जे आपल्याला गोष्ट हवी ते आपण घेऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त दुसरा आनंद कोणताच नाही आहे. किंवा आपल्या नातेवाईकांना आपण एखादी मनात आलेली गोष्ट घेऊ शकतो. बापरे, हा आनंद गगनात मावत नाही. तर मी असे काही नोट्स काढलेले आहेत जे तुमच्यासाठी उपयोगाचे ठरतील. कारण आजचा आपला विषयच असा आहे की घरबसल्या तुम्ही अशा कोणकोणते काम करू शकता, अशा काही आयडियाज आहेत. कारण मीही काही मध्यंतरी काळामध्ये असं काही गोष्टी सर्च करत होते की असं कोणतं मला काम करता येण्यासारखं आहे. तर मी असे काही नोट्स काढलेले आहेत की ज्याचा उपयोग तुम्हाला नक्कीच होणार आहे आणि त्यातून तुम्ही घरबसल्या पैसेही कमवू शकता आणि तुमची स्वप्नही पूर्ण करू शकता. तर सुरुवातीला मी अशा कामाचं स्वरूप सांगेन की तुम्ही दिवसाला एक 150 ते 200 रुपये कमवू शकता, तेही तुमच्या काम करण्यावरती अवलंबून आहे. तर आपण म्हणजे मी एक 7-8 वर्षाच्या पाठीमागे पाहत होते, मी जेव्हा माहेरी होते तेव्हा आमच्या शेजारच्या काकू एक हे काम करायच्या की गावातील जे फुले विक्रेते आहेत किंवा हार बनवणारे आहेत ना, तर ते फुलं आणि त्या काकूच्या घरी आणून द्यायचे, घरपोच करायचे. तेव्हा त्या काकू हार बनवायचे. हारांचाही खूप प्रकार असायचे, कारण डेली प्रत्येकाला देवघरासाठी लागतात हार, मग ते छोटेसे असतात गलांडाचे वगैरे, गलांडाचे फुलांचे असतात छोटे छोटे. त्यानंतर कोणाला गाडीसाठी लागतात, कोणाला वधूवरांसाठी हार असतात, खूप मोठे मोठे असतात. मग ते प्रत्येक साईज वाईज त्याची प्राईस ठरलेली असायची आणि त्या काकू भरपूर हार वगैरे बनवायच्या. तर ते घर बसल्या इन्कम घेत होत्या. मला वाटतं तेव्हा एकदम छोटासा हार असतो, एकदम देवघरासाठी लागणारा वगैरे, ते 7 रुपये 8 रुपये असं असायचं. मग आता त्याची कदाचित प्राईस वाढली असेल, तर तुम्ही तेही करू शकता. जर तुमच्याकडे फावला वेळ असेल आणि तर ते तुम्ही काम करू शकता. तर दुसरी गोष्ट आहे मसाल्याचे पॅकिंग. आपण बघतो अगदी किराणा मालामध्ये वगैरे ना 10-20 रुपयाचे असे पाऊच मिळतात. तर तुम्ही तिथं जाऊन चौकशी करू शकता की तुम्हाला अशा गोष्टींची गरज आहे का. तर त्यासाठी आणि अगदी कमी भांडवल लागतं, किती एक प्लॅस्टिकचे पाऊच लागतील आणि स्टॅपलर, झालं काम संपलं. आणि तुम्ही ते वजन करून त्यामध्ये भरून ते पॅक करून तुम्ही ते पोचवू शकता. नंतर तिसरं म्हणजे हंगामी उद्योग.
आता हंगामी उद्योग किंवा हंगामी काम म्हणजे काय, तर आपण पाहतो आता कैऱ्या वगैरे येत आहेत. आता कैऱ्यांचा सीझन चालू झाला, आंब्यांचा सीझन वगैरे, आणि आपल्या घरामध्ये तर आपली आजी असेल, काकू असेल, खूप उत्तम रीतीचं ते लोणचं बनवतात. तर खरंच तुमच्या घरात असं कोणतं सुगरण असेल तर त्याचा उपयोग तुम्हाला करून घेता येईल. तुम्ही लोणचं वगैरे बनवून ते विक्री करू शकता त्याची. आणि खरं सांगायचं तर ना माउथ पब्लिसिटी होणं खूप गरजेचं असतं. अशा वेळेला तुम्ही अगदी तुमच्या मोबाईलचा व्हॉट्सअपचा देखील उपयोग करू शकता. त्याच्यावरती तुम्ही टाकू शकता की इथं घरगुती प्रकारचं कैरीचं लोणचं किंवा लिंबवाचं लोणचं, मिरचीचं लोणचं, आवळ्याचं काही काही जण लोणचं घालतात. तर हे इत्यादी प्रकारचे लोणचे इथं उपलब्ध होतील. हळूहळू एखादं 2-3 कस्टमर येतील आणि हळूहळू यांची संख्या वाढत राहील आणि मग तुमची ऑर्डर कधीही डोळे झपकता इतकी झाली तुम्हाला कळणार नाही. घर बसल्या यातूनही तुम्ही खूप छान इन्कम घेऊ शकता. हे झाला हंगामी उद्योग. आणि त्यानंतर तसंच हंगामी उद्योगामधून आणखीन काय, आता उन्हाळा चालू झाला आहे, पापड. तर पापडही खूप खपवू शकतात. लिज्जत पापडाची कंपनी तर पीठ वगैरे असेल तर ते घरपोच करते आणि तुम्ही फक्त जास्त ते लाटायचं आहे आणि उन्हामध्ये वाळवून ते पॅक करून द्यायचं आहे. ते झालं. त्यानंतर असं दिवाळीमध्ये आपण बघतो चिवडा, चकली वगैरे तेही करू शकता. तर असंच हंगामी कामामध्ये हे सगळं येतं. तर कापडी पिशव्यांचंही आहे बघा. कापडी पिशव्या एकदम हलक्या पद्धतीच्या आता आपण मार्केटमध्ये बघतोय, तर तेही तुम्ही काम करू शकता. घरबसल्या कापडी पिशव्या शिवण्याचं जर तुम्हाला शिवणकाम येत असेल तर आणि त्यामध्ये आवड असेल तर तुम्ही हेही काम करू शकता. कारण हा आपण प्लॅस्टिकवर पाहतो आता बंदी आहे, पण सर्रास आता थोड्याफार प्रमाणात प्लॅस्टिकच्या पिशव्या वापरतातच आहेत. पण काहीशी अशीही मंडळी आहेत जे पूर्ण प्लॅस्टिकला विरोध करतात आणि त्यांच्या दुकानात आपण बघितलं तर कापडीच पिशव्या असतात. तर अशा ठिकाणी तुम्ही चौकशी करून तिथंपर्यंत तुम्ही मालाची विक्री करू शकता तुमच्या. कसं असतं ना, सुरुवातीला कोणतीही गोष्ट करताना त्रास हा होतो, पण तुम्ही जर सातत्याने चिकाटी ठेवला तर त्यामध्ये यश हे नक्की आहे. हेही तितकंच खरं आहे आणि हे पक्कं लक्षात ठेवा. त्यानंतर लायटिंगची माळ, हेही मी आमच्या इथं शेजारी एका काकूंच्या इथं बघितलेलं होतं. आता आपण पाहतोय नाताळ असू दे, दिवाळी असू दे, वास्तुशांती, लायटिंगची माळ ही प्रत्येकाला हवीच असते. तर कापडी पट्टी असायची आणि त्याला लायटिंग जोडायचं काम ते असायचं. तर त्या काकू करायचं, तेव्हाही त्यांना ते माल घरपोच द्यायचे आणि घेऊन जायचे. बऱ्याच महिला एकत्र येऊन ते काम करत होते. तर अशा ठिकाणी तुम्ही इलेक्ट्रॉनिक शॉप वगैरे आहेत तर अशा ठिकाणी तुम्ही चौकशी करू शकता आणि तेही काम तुम्ही घरबसल्या करून मिळवू शकता. त्यानंतर बऱ्याच माझ्या महिला वर्ग असा आहे की त्यांना खूप रेसिपीमध्ये वगैरे आवड असते. मग जर तुम्हाला बेकरी प्रोडक्ट वगैरे बनवण्यामध्ये जर आवड असेल तर तुम्ही केक वगैरे बनवू शकता. आता केक बनवायचं म्हटलं तर यूट्यूबवर तुम्ही जर सर्च केलं तर बरेच केक बनवण्याचे प्रकार येतील. मीही यूट्यूबवरती बघून केक बनवायला शिकली आहे, पण पण अगदी घरी घरच्यांना पौष्टिक खाता यावं म्हणून मी हे शिकलेले आहे. मला त्यामध्ये कोणताही बिझनेस करायचा नाही आहे किंवा मला त्यामध्ये आवड नाही आहे. पण जर तुम्हाला आवड असेल तर फक्त यूट्यूबवरती अवलंबून राहू नका, तर त्याचे प्रोफेशनल क्लासेस घ्या, तुम्ही क्लास अटेंड करा आणि मग त्या बिझनेसला सुरुवात करा. कसं आहे की आधी आपण पाहतो पूर्वीचा काळ फक्त साधे केक मिळत होते किंवा आधी घरी रव्याचे वगैरे बनवत होते, नंतर नंतर तर बेकरीत असे साधे केक यायला लागले आणि आता तर तुम्ही पाहतायच, बाप रे बाप, किती केकचे प्रकार आहेत. ब्लॅक फॉरेस्ट आहे, आईस केक आहे, बरेच केकचे प्रकार आलेले आहेत, त्यात फ्लेवर वेगवेगळे आलेले आहेत, डिझाईन्स आकार वेगवेगळे असतात आणि आता तर आपली इमेज असणारे देखील केक्स आता खूप त्याला मागणी आहे. तर असं लेटेस्ट जे काही येत राहील ते तुम्हाला शिकणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी क्लास खूप महत्त्वाचा आहे. बिझनेस तुम्हाला जर करायचाच असेल तर प्रोफेशनलपणा कामामध्ये येणं खूप गरजेचं आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही सुरुवातीला व्हॉट्सअपचा उपयोग करा, त्यावरती तुम्ही तुमची ॲडव्हर्टाइजमेंट करत जावा आणि सुरुवातीला खरंच एक नाही तर 2 कस्टमर येतील, पहिल्या दिवशी तर येणारही नाही असंही होईल, पण त्यातूनही हार न म्हणता तुम्ही सतत हे काम करत राहा, नक्कीच तुम्हाला खूप मागणी येणार, हा माझा विश्वास आहे. तर अशा कितीतरी महिला बघितलेल्या आहेत. जस्ट माझी एक मैत्रीणच आहे ग्रामीण भागात, तर त्या घरबसल्या केक बनवतात आणि विक्री करतात त्याची. हे खूप छान पद्धतीचं काम आहे. आणि त्याचबरोबर त्याला एक जोड म्हणून तुम्ही चॉकलेट्स बनवू शकता, कपकेक्स बनवू शकता आणि त्याची विक्री करू शकता. तर हे झालं. आणि आणखीन काही महिला अशा असतात की त्यांच्या हाताला खूप छान चव असते आणि त्यांनाही काहीतरी करायचं असतं. मग अशा वेळेला तुम्ही जेवणाचे डबे चालू करू शकता. शहरामध्ये जर बघितलं तर खूप विद्यार्थी बाहेरून शिकण्यासाठी आलेले असतात, कोणी जॉबसाठी आलेलं असतं आणि त्यांची फॅमिली इथे नसते. मग सतत हॉटेलचा माणूस खात नाही. आपल्यावरूनच बघा ना, आपण एक 3-4 दिवस, किती दिवस खाणार माणूस, 3-4 दिवस खाईल, पण 5व्या दिवशी त्याला घरच्या जेवणाची आठवण तर येणारच ना. शेवटी घरच्या जेवणाची सर कशालाच नाही आहे. मग अशा वेळेला तुम्ही जेवणाचे डबे चालू करू शकता, त्याची ॲडव्हर्टायझिंग तुम्ही व्हॉट्सअप थ्रू करू शकता आणि हळूहळू त्याची माउथ पब्लिसिटी होतच राहणार आहे आणि तुमची ऑर्डरही हळूहळू वाढत आहे. त्यानंतर जर तुम्ही तुमचं शिक्षण छान झालं असेल, ग्रॅज्युएशन, D.Ed वगैरे झालं असेल तर तुम्ही घरबसल्या क्लासेस घेऊ शकता, पहिली ते चौथी. आता तर स्कॉलरशिप किंवा स्पर्धा परीक्षाही खूप आता चालू आहेत, पहिलीपासूनच चालू आहेत, तर ते देखील तुम्ही घरबसल्या क्लासेस घेऊ शकता. तर गार्डनिंगची कुणाला जर आवड असेल तर आपण एक एकदा बघतो बघा, सहज घरी गेलो तर किती छान हिरवंगार झाडी वगैरे लावलेली असतात आणि खूप मन प्रसन्न वाटतं. अशा वेळेला ना ही ज्या लेडीजला ह्या गार्डनिंगची आवड असते ना, ते अक्षरशः आपला कॉफी मग जरी खराब झाला असेल, त्याचा दांडा वगैरे जरी तुटला असेल ना, तर ते वेस्ट करून देत नाहीत. त्याच्यावरती कलर करतात, डिझाईन काढतात किंवा त्याला डोळे वगैरे स्माइली काढतात आणि त्यावरती ना असं वेल वगैरे आली खालेली अशी रोपे छोटी छोटी लावतात आणि खूप क्यूट दिसतं ते. त्याची तुम्ही इमेजेस काढू शकता, फेसबुकवर ती टाकू शकता, व्हॉट्सअपला लावू शकता आणि याला देखील खूप मागणी आहे. आता तर ह्याचं ऑनलाईन वगैरे याचं विक्री होते, तर यामध्येही तुम्ही ट्राय करू शकता जर तुम्हाला गार्डनिंगमध्ये आवड असेल तर.
आणि दहावी गोष्ट कामाची म्हणजे हस्तकला कौशल्य. तुम्हाला जर अशा वेगवेगळ्या टाकाऊपासून टिकाऊ वस्तू जर बनवायची आवड असेल, जसं की आपण बघतो नारळाच्या वेलट्यापासूनही खूप काही काही छान एक एक वस्तू बनवले जातात. त्यानंतर कापडी ह्याच्यापासून प्राणी बनवले जातात, चिमणी असेल, हत्ती असेल, किंवा आपण आता बघतो लग्नामध्ये गेल्यानंतर बघतो रुखवतात काय काय सामान ठेवलेलं असतं, खूप छान असतं आणि आकर्षक असतं. तर तशा तुम्ही जर गोष्टी तुम्हाला बनवण्याची आवड असेल तर तुम्ही ते बनवू शकता आणि त्याची ॲडव्हर्टाइजमेंट करू शकता. तुमच्या एक ग्रुप बनवा, तुमच्या ओळखीचे जेवढे आहेत त्यांना स्टेटसवरती ठेवायला सांगा आणि जेव्हा कधी लग्न समारंभ असेल किंवा काय असेल तेव्हा ती वस्तू घेण्यासाठी लोक तुम्हाला शोधत येतील. तर हे एक आहे काम. तर अशा मी कामाची लिस्ट काढलेली. अजून बरेच अशी कामं आहेत की तुम्ही घरबसल्या करू शकता, मग ते ऑनलाईनही असतील. तर ऑनलाईनचा जो विषय आहे तो मी एक दिवस नंतर घेऊन येईन, कारण हा ब्लॉग मग तसा पाहायला गेला तर खूप खूप मोठा होईल. तर एकंदरीत हे असे सगळे कामाचे काम होतं. आणि तुम्ही म्हणाल की आणखी कोणकोणते, तर फॅशन डिझायनर आहे, आरीवर्क आहे. आता सध्या माझ्या शेजारी स्टँड आहे आरीवर्कचा. तुम्ही म्हणाल की मला आरीवर्कच पण तुम्ही काम करता का, तर माझा क्लास झालेला आहे आरीवर्कचा, पण मग सध्या मला वेळ मिळत नाही, कारण तुम्ही पाहताय माझं यूट्यूब चॅनल देखील आहे, लहान बेबी आहे माझा, जॉईंट फॅमिली आहे. आता जस्ट मी <laughs> खरं सांगायचं तर भांडी वगैरे धुतली आणि मग इथं वेळ काढलेला आहे अर्धा तासाचा. तो पण आता माझा लहान बेबी आहे, तो आता स्कूलला जातोय, तर त्याला आणायचं टायमिंग होत आलेलं आहे. अगदी कमी वेळेमध्ये मी हा व्लॉग बनवायला घेतलेला आहे. शेवटी आपल्या महिला वर्गांना स्ट्रगल करावीच लागते. आपली स्वतःची ओळख जर निर्माण करायची असेल तर कष्टाला पर्याय नाही. हे पहिला इथं फिट करून घ्या. त्यानंतर आरी वर्क जसं मी म्हणत होते तर ह्याला खूप डिमांड आहे, खूप स्कोप आहे. आता सध्या बघितलं तर कोणतीही नवरी अशी नाही आहे की तिच्या ब्लाऊजवरती वर्क नाही आहे. त्यामुळं जे लेटेस्ट येईल ते ते शिकावंच लागतं. सध्या मी हे माझं वाटतं राजवीरच्या आधी क्लास केलेला होता, त्यानंतर मी स्टॉप केलेला आहे. पण माझी अशा काही मैत्रिणी आहेत, भगिनी आहेत ज्यांना आरी वर्क शिकायचं आहे, म्हणून मी थोडीशी प्रॅक्टिस करण्यासाठी त्यांना शिकवण्यासाठी आता हे मी बाहेर काढलेलं आहे. आणि वेळ मिळाला तर मी थोडंसं याच्यासाठी वेळ देते त्यातूनच. तर आरीवर्क आहे, फॅशन डिझायनिंग, ब्लाऊज वगैरे शिवणं, बाप रे बाप खूप काम आहेत. असं म्हणूच नका की मला काम नाही आहे, मी काय करू, मी घरात बसते, बाप रे बाप. म्हणजे मला त्यांना निवांत बसणं बिलकुल आवडत नाही. आणि खरंच यातून तुम्हाला काही ना काही नक्कीच मदत होईल. आणि जर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता, मी नक्कीच त्याचं निरसन करेन. आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये मी हे सांगण्याचा प्रयत्न करेन की ऑनलाईन देखील तुम्ही कोणकोणत्या पद्धतीने काम करू शकता आणि घरबसल्या पैसे कमवू शकता. तर आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. Take care, bye.